नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वासिंद पोलीस ठाण्याअंतर्गत सायकलथॉनचे आयोजन संपन्न. भारत सरकारच्या क्रीडा विभागाच्या निर्देशानुसार व फिट इंडिया मोहिमेअंतर्गत चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायकलथॉन उपक्रम संपन्न झालाय. या उपक्रमात फिटनेस की डोस आधा घंटा रोज या संदेशाचा प्रसार करण्यात आलाय. सदर उपक्रमाचा हेतू पोलीस दल व नागरिकांमध्ये चांगले आरोग्य राखण्यासाठी व्यायामासाठी वेळ काढावा व व्यायामाचा दैनंदिन जीवनशैलीचा अविभाज्य भाग बनवणे हा आहे. सदर उपक्रमांतर्गत रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता वाशिंद पोलीस ठाणा हद्दीतील वाडा पिवळी रोड मार्गावरील दहागाव फाटा ते स्वामी समर्थ मठ दहागाव आणि तेथून पोलीस ठाणे असे एकूण पाच किलोमीटर सायकलथॉनचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन राम धिंगरा, संदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सायकलथॉनच्या या उपक्रमामध्ये वाशिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर व इतर पोलीस अधिकारी आणि अंमलदार तसेच आशिष तुकाराम भोईर, मुंबई हायकोर्ट स्टाफ रामदास राव, पोलीस पाटील साळमाळ व इतर तीस ते पस्तीस नागरिकांनी सदर उपक्रमात सहभाग घेतला होता. सदर उपक्रमातून पोलीस दल व नागरिकांमध्ये फिटनेस की डोस आधा घंटा रोज या संदेशाचा प्रसार करण्यात आला. TitwalaNews साठी प्रतिनिधी नंदकिशोर मलबारी, वासिंद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.